राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारची UPS योजना अथवा राज्याची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत परिपत्रक निर्गमित, दिनांक 13/3/2025. बघा, Circular issued on 13/3/2025 regarding implement of central government UPS scheme for all states revised national pension scheme for the state employees. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारची एकीकृत निवृत्ती वेतन योजना अथवा राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना ही लागू करण्याबाबत शिक्षण संचालनालय यामार्फत दिनांक 13 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आला आहे. सदरचे परिपत्रक हे वित्त विभागाच्या दिनांक 20/9/2024 रोजीच्या या शासन निर्णयाच्या अनुषंगाने निर्गमित या ठिकाणी करण्यात आला आहे. सदरचे परिपत्रक हे विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षक शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम मुंबई व अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक सर्व यांच्या प्रती सादर करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहेत की वित्त विभाग व माननीय आयुक्त शिक्षण कार्यालयाने कळविल्याप्रमाणे सदर शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे सदर शासन GR मध्ये नमूद केल्याप्रमाणे कार्यवाही अपेक्षित असून त्यानुसार योग्य ती कार्यवाही करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. बघा, राज्य शासनाच्या या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनांमध्ये सहभागी होण्याकरिता द्यावयाचा एक वेळेचा विकल्प दिनांक 31 मार्च 2025 पर्यंत संबंधित कार्यालय प्रमुख किंवा विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करायचा आहे. वित्त विभागाच्या वरील नमूद शासन निर्णय लागू असणाऱ्या शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नियमोचित कार्यवाही होणे हे आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच शासनाने विचारणा केल्यानुसार शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या या बाबतीत कार्यवाही करण्याचे व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल हे दिनांक 25 मार्च 2025 पूर्वी सादर करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, शिक्षण संचालनालय 13 मार्च 2025. पहा, विषय काय आहे? राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती योजना UPS लागू करण्याबाबत. पहा अपडेट, उपरोक्त विषयाबाबत संदर्भ क्रमांक 1 ते 3 अन्वये आपणास या ठिकाणी कळवण्यात येते की वित्त विभागाने संदर्भ क्रमांक 1 या शासन निर्णय निर्गमित केला आहे.
संदर्भ क्रमांक 2 व 3 नुसार शासनाने व माननीय आयुक्त शिक्षण कार्यालयाने कळवल्याप्रमाणे सदर शासन निर्णयात या नमूद केल्याप्रमाणे या ठिकाणी पुढील प्रमाणे कार्यवाही अपेक्षित आहे. राज्य शासनाच्या या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठीचा द्यावयाचा एक वेळेचा म्हणजे वन टाइम पासवर्ड विकल्प दिनांक 31/3/2025 पर्यंत संबंधित कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करावा. संदर्भ क्रमांक 1च्या या संदर्भात सदर शासन निर्णय लागू असलेल्या आपल्या अधीनस्थ शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या या बाबतीत या ठिकाणी नियमोचित कार्यवाही आपल्या स्तरांवरून होणे आवश्यक आहे. त्यानुसार उपरोक्त संदर्भ क्रमांक 2 अन्वये शासनाने विचारणा केल्यानुसार संदर्भ क्रमांक 1 शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे सदर शासन निर्णय लागू असलेल्या या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बाबतीत कार्यवाही करावी व केलेल्या या कार्यवाहीचा अहवाल दिनांक 25/3/2025 पूर्वी या संचालनालयास सादर करावा. माननीय शिक्षण संचालक यांचे मान्यतेने सोबत वरील प्रमाणे. बघा, एकूणच अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, एकूण प्रत माहितीस्तव या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे.